शिर्डी नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेशभाऊ गोंदकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या रुद्रा फाउंडेशन व भोजनालय समोरील साई प्रसाद मार्केट येथील गणेश मंडळाची आरती शिर्डीतील युवा पत्रकारांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पत्रकार राजेंद्र बनकर यांसह पत्रकारांनी उपस्थिती लावत गणपती बाप्पाची मनोभावे आरती केली व त्यानंतर रुद्रा फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सन्मान केलाय. याप्रसंगी दीपक गोंदकर यांनी सांगितले की वर्षभर बातम्यांचं संकलन करताना कोणत्याही उत्सवाचा आनंद पत्रकार बांधवांना घेता येत नाही. त्यामुळे आज पत्रकार बांधवांच्या हस्ते गणरायाची आरती करत त्यांना सुद्धा सन्मान मिळावा असा हेतू आमचा असून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेल्या मान्यवरांचा त्यांनी आभार मानलेत. तर प्रशांत अग्रवाल यांनी पत्रकार बांधवांच्या वतीने मनोगत व्यक्त करत साई प्रसाद मार्केट व रुद्र फाउंडेशनचे आरतीसाठी आमंत्रित केल्याबद्दल आभार मानलेत.
श्री साई सुरोळे, श्री राहुल फुंदे, श्री प्रदीप पाटील, श्री दुर्गेश देवरे व श्री राजेंद्र जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचे आभार मानतो की ते वेळात वेळ काढून या ठिकाणी काय आहे, गणपतीचा उत्सव चालू आहे आणि त्यांच्या मागे फार मोठा जबाबदारी आहे. प्रत्येक गणपती मंडळाचे शूटिंग काढणे असेल, बातम्या बनवणे असेल, तरी देखील त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी आपल्याला एक साडेआठचा वेळ देऊन ते वेळेत आले, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी एक छोटासा सत्कार आमच्या फाउंडेशनच्या वतीने स्वीकारायचा आहे आणि त्यानंतर आपण एक ग्रुप फोटो घेऊ.
गणेशोत्सव निमित्त रुद्रा फाउंडेशन आणि साई प्रसाद मार्केट यांच्या वतीने या ठिकाणी गणपती गेल्या अनेक वर्षांपासून बसवला जातो आणि समाजातील विविध घटकाचे नागरिक या ठिकाणी या प्रसाद मार्केट साई प्रसाद मार्केटमध्ये आहेत. गोपीनाथ बापू असतील, रमेश भाऊ असतील आणि दीपक भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हे रुद्रा फाउंडेशन वर्षभर कार्यरत असतं आणि विविध सामाजिक उपक्रम. आता काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे, आता ती मी ती बातमी मी कव्हर करू शकलो नाही, याचं दुःख मला कायम आहे. एक महिला होती, तिची प्रसूती इथं कुठेतरी झाली आणि या मार्केटच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, तिची प्रसूती व्यवस्थित करून घेतली आणि ती आणि तिचं बाळ सुखरूप या लोकांमुळंच म्हणजे बाबांची सेवासुद्धा हे लोक या निमित्ताने या ठिकाणी करत असतात. इथं येणाऱ्या भक्तांकडे जर कधी पाकिट चोरलं गेलं तर हे लोक वर्गणी गोळा करून त्यांना घरी जाण्यासाठी पैसे उपलब्ध करून देत असतात. हेच आपल्या शिर्डीचं खरं तर वैभव म्हणावं लागेल आणि अशाच पद्धतीने साई भक्तांची सेवा या लोकांच्या हातून घडो. आणि आम्हाला आज सर्व पत्रकार मंडळींना आरतीसाठी या ठिकाणी तुम्ही बोलवलं त्याबद्दल मी खरं तर मनापासून आभार मानतो, कारण वर्षभर आम्हाला फक्त समोरच उभं राहावं लागतं. आमच्या समोर उभं राहणारी लोक आज पाहिल्यानंतर आम्हालाही आनंद वाटला. आणि दीपक भाऊ असतील, गंगा भाऊ असतील, गोपीनाथ बापू आणि रमेश भाऊ, रुद्रा फाउंडेशन, साईप्रसाद मार्केट आणि या ठिकाणी असे सर्व तरुण यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.